नमस्कार, आपल्या सर्वांचं स्वागत आहे. गणित आहे, एक वापरलेली कार तीन वर्षापूर्वी बासष्ट हजार पाचशे रुपयांना विकत घेतली होती. आता तिच्या किमतीत घट बत्तीस हजार रुपये आहे, तर किमतीत दरवर्षी कोणत्या दराने घट होत आहे? आपल्याला काढायचे आहे घट आणि त्या घटाचा दर काढायचा आहे. तर ओके, त्यासाठी सगळ्यात अगोदर आपण त्याची जी मूळ किंमत आहे तिथं मूळ किंमत लिहूया. मूळ किंमत त्या गाडीची आहे बासष्ट हजार पाचशे रुपये त्याची मूळ किंमत आहे. त्या गाडीची आजची जर किंमत जर पाहिला तर गाडीची किंमत किती आहे, तर बत्तीस हजार रुपये त्या गाडीची आजची किंमत आहे. आणि जर काळ लिहिला तर आपण काळाकडे जरी बघणं आवश्यक आहे. काळ आहे तीन वर्ष काळ आहे आणि त्यासोबतच आपल्याला काढायचा आहे दर काढायचा आहे, तर आपल्याकडे दर उपलब्ध नाही आहे, तर दरसाठी आपण इथं आर वापरणार आहोत, आर. तर हे सगळं जे गणित आहे ते आहे चक्रवाढ व्याजाचं गणित आहे. तर त्यानुसार आपल्याला ते सूत्र लिहिणं आवश्यक आहे. तर आपण आता पुढे बघूया. थोडं बारकाईने जर लक्षात दिला तर तुम्हाला लक्षात येईल. आजची जी किंमत आहे त्या गाडीची, तर ती गाडीची किंमत आहे बत्तीस हजार रुपये त्या गाडीची आजची किंमत आहे. आणि तीन वर्षापूर्वी त्या गाडीची किंमत होती बासष्ट हजार पाचशे रुपये किंमत होती. कंस बंद केला, एक है ना, अधिक अधिकच्या ऐवजी आपण इथं लिहायचं तर मायनस, काय लिहायचं आपल्याला मायनस. आपण चक्रवाढामध्ये काय लिहितो, अधिक लिहितो, मायनस लिहायचं आर भागिले शंभर आणि कंसाचा तिसरा घात. तिसरा काय घात, तर इथं काळ आहे, वर्ष आहे, टाइम्स आहे, तसं आपण इथं लिहिलेलं आहे आर. आता हे करत असताना काय करायचं आपल्याला, ह्या संख्या नाही बदलून घ्या, तर काय होईल आपल्याकडं बत्तीस हजार भागिले बासष्ट हजार पाचशे बरोबर एक मायनस आर भागिले शंभर कंसाचा तिसरा घात, कंसाचा तिसरा घात. हे दोन शून्य कटले आणि दोन शून्य कटले, पाच न भाग घाला, पाच एक पाच, उरला एक, पाच दोन्ही दहा, परत उरले दोन, पाचा पाचा पंचवीस. आता परत वरी पाच घाला, पाच ना पाच अख्ख तीस, उरले किती दोन, पाच चोक वीस. उत्तर किती आलं आपल्याकडं चौसष्ट भागिले एकशे पंचवीस बरोबर कंसात शंभर न्यायला गुणून घ्या, तिरकस गुणाकार करून घेऊ, म्हणजे काय होईल शंभर मायनस आर भागिले शंभर कंसाचा तिसरा घात, प्लस मायनस आहे म्हणून ह्याला काय केलं आपण छेद समा करून घेतला आणि त्याची काय केलं वजाबाकी केली. आता आता पुढं काय केलं, तिसरा घात आहे, ह्या कोणत्या तरी संख्यांचा बघा घन आहे का, ओळखू येतो ना चौसष्ट, आणि आपण जर असं एक विचार केला तर आपल्या लक्षात येईल. तर काय केलं आपण याला त्याच्यामध्ये लिहिलं आपण तिसऱ्या घातामध्ये लिहिलं असं की बाबा चौसष्ट भागिले एकशे पंचवीस बरोबर आता इकडला जो कंस आहे तो आपण कंस काढून घेतोय, म्हणजे काय झालं शंभर मायनस आर भागिले शंभर. ह्याचा तिसरा घात जर घ्यायचा असेल, घ-, घनमूळ घ्यायचं असेल तर किती आलं याचं घनमूळ चार छेद पाच बरोबर शंभर मायनस आर भागिले शंभर भागिले शंभर. आता आपण तिरकस गुणाकार केलात, हे पाच काय झालं इकडं जाईल आणि शंभर वर जाईल, म्हणजे काय झालं चारशे बरोबर पाचशे मायनस पाच आर मायनस पाच आर. आता समजण्यासाठी मी काय करतो, इकडं या साईडला लिहितो बघा, हे तुम्हाला समजलं बघा, हे बरोबर आले का. आता हे पाचशे जे आहे ते आपण ह्या साईडला घेऊन जाऊ, सोपं जाईल आपल्याला. चारशे मायनस पाचशे बरोबर मायनस पाच आर मायनस पाच आर, चारशेमधून पाचशे गेले, मायनस शंभर बरोबर मायनस पाच आर पाच आर. हे गुणाकारातलं आहे, त्याला भागाकारात घ्या, मायनस शंभर भागिले पाच बरोबर minus R, minus minus cut करून टाका, आता गरज नाही. आता भाग घालायला पाच एक पाच, पाच दोन्ही दहा, शून्य ॲज it वर गेलं, वीस बरोबर आर, म्हणजे त्याचा दर जो आहे तर किती आहे दर वीस टक्के एवढा दर आहे. ती गाडी तीन वर्षामध्ये ही रक्कम आपली प्राप्त करण्यासाठी वीस टक्क्यानं, अ, खाली येण्याचा ती प्रयत्न करत आहे. याच्यामध्ये सोपी पद्धत आहे, पण हे थोडंसं समजण्यास जड जात आहे, ह्यासाठी आपण हा प्रयोग इथं वापरलेला आहे. तुम्हाला समजलंच असेल त्यासाठी तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलला, अ, सबस्क्राईब करू शकता आणि तुमचे काही प्रश्न असतील तर खालील जो काही यूट्यूब चॅनलला जो, अ, नंबर येत आहे त्या नंबरलाही तुम्ही मेसेज करून आम्हाला कळवू शकता.